Steady steady steady, camera steady. Okay, चला. नमस्कार, मी धनश्री तुमचं House Queen मध्ये स्वागत करते. आणि ही राजश्री मॅडम, राजश्री जरा ओळखायला तुम्हाला वेगळं वाटत असेल कारण ती स्ट्रेटनिंग नाही केलीस, फुगी फुगी झालीस. ती आता तब्येत वाढवणार आहे, ती सुमो पैलवान होणार आहे थोडं दिवस. नाही, ती डायटिंगवरती आहे सध्या. आम्ही दोघी पण चाललो त्यांच्या ऑफिसकडे, कारण हे डब्बा घ्यायच्या आधी गेले होते आणि मला लेट झाला. मग म्हटलं ऑफिसला देते त्यांचा डब्बा आणि आम्ही पण होतो आंबा डब्बा चब्बा. मेरे जोक पे हसो हसो थोडे. बकवास होता खरं होता. मग आम्ही दादरला जाणार आहे, कारण हिला माझ्या कानातले खूप आवडले होते. सारखं चोरत राहते माझे सगळे कानातले हे ते.
एक चोरलेला सांग, आत्ता लहानपणी चोरलेला, आत्ता एक चोरलेला सांग.
मागतीस तर घेणे सारखं सारखं.
मागितलं कुठे मी? कधी मागितलं सांग.
दोन ते हे कुठून आणलेस, ते कुठून आणलेस?
विचारते कुठून घेतली.
मग मी तुला मी घेऊनच देतो ना आज. बडी बहन छोटी बहन के लिए शॉपिंग करेगी आज. कमी किमतीतले घ्या. तर मग आम्ही चाललो. विनू त्याचं ऑफिसचं काम आहे, त्यामुळे तो घरी आहे. आरव ट्युशनला गेला आहे, सॉरी, स्कूलला पाठवून देऊन आला आरवला. आणि बाबा नंतर मग आरवचं स्कूल झाल्यानंतर घेऊन येतील त्याला. त्यांना सांगून आले मी. मग आता आम्ही निघतो. आता जवळजवळ त्यांच्या ऑफिसजवळ. आता कोणत्या रोडला होते? हे कोणतं माहिती आहे? एक मिनिट. आम्ही यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला एंट्री देतात काय? एक दोन वेळा मी एंट्री करायचा प्रयत्न केला, पण मिस्टरांनीच मला बाहेरच्या बाहेर घालवून दिले. नाही, मी तिथपर्यंत गेलेलो ना, ड्रायव्हिंगचं काम होतं तेव्हा, तेव्हा तिथपर्यंत गेलो. मग तिकडनं ह्यांनी म्हटले की राहू दे गे, जा. बहुतेक मला घ्यायचं त्यांच्या मनात होतं.
दाखवायचं नसेल.
हां, दाखवायचं कुठे, माहिती आहे सगळ्यांना ब्लॉग. मग आता तर बघूया आता काय आहे कसं, बघू चला.
बाहेर काढते.
डबा घेऊन धन्याला डबा घेऊन कारभारीन आले, कांदा भाकरी घेऊन आले खायला. चला.
पहिला मी HRला देऊ.
जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी. पिंकी. झालं होतं आता ह्यांचं जेवण झालं, घेतलाय डबा. आता आम्ही चाललो आहोत दादरला. छोटी बहन को शॉपिंग कराने ले चलती हूँ. सगळे पैसे तू पे करायचे <laughs> शॉपिंग कर.
मी गुगल पेला तर माझ्या काहीच नाही आहे. 100% तुला पे करायला लागणार. मी नंतर तुला पाठवणार. मग ते किती पाठवायचे ते मी ठरवणार.
ओके, आम्ही आलो आहोत दादरला आणि एक ब्लाऊज नजरेला पडलाय ग्रीन कलरचा. कबूतरखान्यापासून थोडंसं बरोबर आल्यानंतर राईट साईडला आलो आहोत आणि तिथून आता इथून स्टार्ट करतो जायसाठी. इकडे आम्ही थांबलो होतो, उतरलो होतो आणि इथे समोरच ब्लाऊज बरोबर स्टार्ट करतो.
राजे आणि मी एक ब्लॉगिंग चॅनल बोलतो, कुठला? Who in Korea. ती काय बोलते नेहमी, मस्त मस्त. तर आम्ही इकडे आता, आज मौसम बडा मस्त मस्त आहे क्योंकि हम शॉपिंग करने आए आणि इथे आता मस्त मस्त आम्ही खाणार आहे कटले. आज मौसम बडा मस्त मस्त आहे. हे वेगळं आहे बघ. हे छान आहे. हे ना कोणत्याही ड्रेसवरती, म्हणजे ह्याच्या बघ, अशा कलरची कुर्ती असेल, पिंक असेल किंवा अजून दुसऱ्या ह्याची, कोणत्या ह्याच्यावरती जाते ते प्लाझो. काला नहीं होगा ना?
वो सब क्वालिटी अच्छा वाला है. ये रोज
हो, हे पण मस्त. हेच बघायला लागलं का? बरोबर होतं, छान दिसतं, मस्त. ऐसे है ना, अरे वो ऐसे फुल जैसे लगता है वो ऐसे.
150 वाला है ना वो.
हां, राईट. खूप जणांनी विचारलं ते रेड आणि व्हाईट कलरचं स्टोनचं कानातलं, तर मी हां बरोबर बरोबर इथलंच. तर मी इथून घेतलं होतं, ते आहेत अजूनही अवेलेबल. हे बघ, याच्यामध्ये खूप सारे आहेत राजे. मी घेतलेलं माहीत आहे.
हे बघ, असं. हे बघ, हे स्टोन वेगवेगळं एकदम. हे छान वाटतं कलर पण.
ठीक है, 50 रुपये.
कितना होगा इसका?
चल साजिद.
ये कलर नहीं जाएगा ना इसका? ये ऐसे काम किया है. तुला माझं कौतुक करायचंय.
किती वर्ष आली मुंबईत आहेस तू?
8 वर्ष.
8 वर्षात मॅडमला अजून रेल्वे कुठून कुठे जाते का?
काय काय काय?
मगापासून ती ह्या स्टेशनवरून त्या स्टेशनवर, प्लॅटफॉर्मवरून घुमवत आहे मला. माझे जवळजवळ 10,000 स्टेप्स कंप्लीट झाले असतील दिवसाचे. मॅडम मला फिरवतच आहेत फक्त.
हमको अभी समझ में नहीं आता है ट्रेन का कुछ कुछ आणि मला नाही समजत ट्रेन.
एवढी गर्दी बघून असं वाटतंय नको, पळून जावं कोल्हापूरला.
चला.
इकडून माणसं, तिकडून माणसं.
12 धीमी, 1 नंबर आणि 2 नंबर. चला, कुठे जाते? इकडे इकडे चल, इकडे चल, इकडे उतरे. हां, ते तुला लोकलमध्ये चढायचे कोल्हापूर बरं.
बरं, कोल्हापूर.
राजश्री घाबरली, बस म्हणते मुंबई, मी जाते कोल्हापूरला.
थाने जाने वाली धीमी लोकल है.
स्टार्ट.
धडम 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 धडम.
गर्दी बघ. बरं, आम्ही येऊन झालं आहे किती उशीर, जवळजवळ 2 तास. आल्यानंतर परत फ्रेश वगैरे झालो आणि एके ठिकाणी जेवायला बोलवलेलं आहे. आमच्या गावालाच आहेत कोल्हापूरच्या. आणि एकदा मी माझे जेव्हा 35K subscriber complete झाले होते तेव्हा मी गेले होते त्यांच्या घरी. आणि विनू आणि राजश्री येणार म्हटलं, त्यांनी परत सोमवारीच सांगितलेले की बुधवारी जेवायला घरी या म्हणून. तर मग आता आम्ही त्यांच्याकडे चाललेलो आहोत जेवायला. चला, आता मला टेन्शन आलं, एक तर नको म्हटलं मी, तर ऐकायलाच तयार नव्हते ते की नाही यायचं म्हणजे यायचं. तर मग आता चला, तुम्ही त्यांना ओळखता. चला चल ग, ए गंगू, चल.
पाहिजे ना, गरम गरम वड्यांची टेस्ट खूप वेगळी असते.
काय भरपूर केलंय असं दिसायला लागले.
बघते, कोथिंबीर वडी आहे.
अरे बाप रे, मेनू म्हणजे आज काय विचारायचंच नाही.
वांग्याच्या कात्र्या आहेत मस्तपैकी.
म्हणजे पोट असं गच्च भरणार आहे.
मेथीची भाजी आहे.
ह्या मिरच्या आहेत तळलेल्या, पनीर टिक्का आहे,
वा, अरे बापरे,
दाल तडका आहे.
कधी केलं एवढं सगळं?
इकडे कोशिंबीर, परत इकडे ह्या साईडला हा कोल्हापुरी पांढरा रस्सा,
हे नाद नाही करायचं,
हा तांबडा रस्सा,
झणझणीत.
हे कोल्हापुरी सुकं मटण, हे सोलकढी
कधी केलंय हो एवढं सगळं?
आणि हा पुलाव
अरे बाप रे, म्हणजे आज कधी केलंय कधी एवढं सगळं?
आणि हे वडे. आता आज चालूच आहे 4-5 वाजल्यापासून.
पण एवढं सगळं आता तुमच्या चॅनलवरती दाखवतंय की नाही सगळं?
हे सगळं आज मी शूट नाही केलेलं, कारण मग शूट करणं आणि हे
आता मला विचारतील ना ह्या सगळ्यांची रेसिपी, मग मी काय सांगू?
नाही, ते आता करणार आहे ना हळूहळू ना, मी हे दाखवणार आहे सगळं.
मी देईन चॅनलची लिंक हे सगळे, कारण कोल्हापुरी अस्सल कोल्हापुरी पदार्थ आहेत, मी टेस्ट केले त्याच्यामुळेच मी आली घराकडे, की मला मिस नव्हतं करायचं. मी शक्यतो जात नाही, मी कोणी बोलवले ना आता मी नाही जात, पण मी एकदा टेस्ट केलं होतं ना तुमच्या हातचं जेवण, मग भावांना म्हटलं चला, ते पण तयार नव्हते, म्हणायला लागले नाही राहू दे जाऊन येतो.
हा हो,
मी म्हटलं तुम्ही टेस्ट करा आणि नंतर बोला.
नाही नाही, सगळेजण आलात ते खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही सगळेजण जेवाल तेव्हा मला बरं वाटेल म्हणजे.
करून घालायची सवय जास्त आहे.
हा
त्या सगळ्यांची रेसिपी द्या तुमच्या चॅनलवरती, म्हणजे सगळ्यांना कोल्हापुरी पदार्थ जाऊ देत एकदम झणझणीत, कारण मला एवढे परफेक्टली येत नाहीत अजून, मम्मी वगैरे करते, पण मला असं बेसिक आहेत ना, आता कोथिंबीर वडी किंवा हे असं बेसिक येतं, पण हे वडे वगैरे ना आणि तेलापासून जरा जास्त लांब राहते मी, मला भीती वाटते त्याला.
हो, जाऊ दे. हो हा हा, जास्त बरोबर बरोबर
आणि मम्मी पण ते म्हणते की तेलाचं आणि माझं काय, मी जेव्हा जेव्हा तेलाचे पदार्थ करायला घेतले ना, काय ना काहीतरी भाजून घेणं किंवा हे असं झालंय माझं, त्यामुळे ती चकल्या पण मी करत नाही.
बरोबर. हा, होतं होतं होतं. नाही, मी खूप सांभाळून वगैरे करत असते, म्हणजे कारण आता हे रोज म्हणजे वडे वगैरे जे असतात ना, हे नेहमी असतातच माझ्याकडे, मुलांना आवडतात, उत्कर्ष आणि पृथ्वीला तरी खूप आवडतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी नेहमी बनवत असते.
हां, सवय सवय, पण तरी त्यात परफेक्शन पण लागतंच ना शेवटी, जरा चुकलं की मग ते टेस्ट गेली.
हा हो हो हा. उत्कर्षाने तरी मला आज फोन केला, मम्मी खूप टेस्ट चांगली झाली आणि खूप चांगलं मला आवडलं, माझं मन भरलं आज.
माझी मम्मी पण इथं असती ना, म्हणून असं पाठवून पाठवून आता चकल्या पाठवून दिल्या तिनं, एकदम अशा करते ना चकल्या ती पण, जेवण तिला पण हातची खूप म्हणजे एकदम असं नॉनव्हेज हे पण म्हणा खूप सुंदर करते.
हा, नॉनव्हेज बरोबर बरोबर बरोबर. मी आता कोल्हापुरी मसाला जो बनवलाय ना तो स्वतः बनवलाय, म्हणजे कोणालाही मदत न घेता.
हां, म्हणजे कांदा लसूण.
हो हो, आणि एवढा सुंदर झाला ना तो की मी तो टाकलाय युट्यूबवरती, म्हणजे सगळ्यांना आवडेल असं.
हा.
पण त्याने एवढं जेवण स्वादिष्ट होते ना की दुसरं काय घालायची गरजच नाही.
आपल्याकडचे मसाले वेगळेच असतात. आता मी पण इथं विकत नाही घेत, मम्मी करते ना तोच घेऊन येते.
हा हा. हो, नाही पण मी ना काय केलं, थोडं चेंज केला.
हा.
म्हणजे नेहमी जे मसाले घालत होते ना तर ते असं तिखट होत नव्हतं जेवण, म्हणजे त्याच्यामुळे ना मी थोडा चेंज केला म्हणजे माझ्या पद्धतीनुसार.
हा. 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 हा.
तर ते एवढं सॉलिड झाले ना की काय विचारायला नाही, भयानक सॉलिड झालेले ते.
आणि मसाल्यातच सगळं असते मेन म्हणजे कसा मसाला असेल त्याच्यावरती.
हा हा हा. हो
हे याच्यात सोडणं पण एक टेन्शनच वाटतंय मला तर.
हो
एक पदार्थ जे केला ना, एक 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 दाखवा, कारण ते दिस.
हो. नाही, वांग्याच्या कात्र्या वगैरे जे आहेत ना ते मी दाखवलेलं आहे.
हा. अच्छा.
कोल्हापुरी तांबडा पांढरा हे दाखवलेलं आहे. परत सुकं मटण, सोलकढी दाखवलेली आहे.
हा.
सोलकढी पण मी स्वतः बनवलेली आहे, ते पण दाखवलेली आहे मी.
हा.
काय झालं माहितीये, मध्यंतरी माझ्या मिस्टरांची ना मणक्याला गॅप होता आणि डॉक्टरांनी सांगितलं की पट्टा लावा, असं करा, तसं करा.
खातात एवढं. हम्म. हा.
मग मी काय केलं, हे बकऱ्याचे जे पाय आहेत ना ते आणूनच मी कुकरला लावून वगैरे पांढरा रस्सा असं फाया सूप करून त्यांना मी देत होते.
हा. हा.
आता त्यांचा पट्टा लावायचा बंद झालाय.
बेस्ट.
मग मी मुलांना पण देते, मी पण घेते, कारण आपलं पण डिलिव्हरी वगैरे झालेली आहे ना.
मला आता मणका आणि माझा हे कंबर असं त्रास आहे ना, मला सकाळी उठल्यानंतर ना थोडा वेळ तरी सुचत नाही काय.
हा,
मी एक 10 मिनिटं अशी गप्प बसते आणि नंतर उठून सगळं कामाला लागते.
बरोबर करते, बरोबर. नाही, बायकांना प्रॉब्लेम होतो हा सगळा, बरोबर.
त्यात 5ला उठायचं हे, त्यामुळे भरपूरच मला आता असं वाटतं की जावं आणि ट्रीटमेंट घ्यावी पाठीची.
घ्या, नाही नाही, तू ना हे फाया सूप आहे ना ते चालू कर.
माझा तोच प्रॉब्लेम आहे की मी नॉनव्हेज खात नाही जास्त, असं आहे.
नाही मी नाही, पण तू खात जा, ते सोडू बिडू नको, म्हणजे कमी खा पण खा. म्हणजे ज्यावेळेला मी तुझं बघितलं ना चॅनलवरती की तू खाणार नाहीयेस, त्यावेळेला मी म्हटलं हिने का सोडलं असेल म्हटलं, म्हणजे कमी खा.
मला मी मला खूप जणींनी म्हटले तू खायचं सोडू नकोस, थोडं हे कर.
हा हा, सोडू नको.
मी म्हटलं जोपर्यंत आता मनात येत नाही तोपर्यंत खाणार नाही म्हटलं मी.
नाही नाही, म्हणजे खा पण कमी खा, म्हणजे जेवढी तुला इच्छा होते ना तेवढं तू खा, पण खा, सोडू नको. समजलं ना? कारण कसं आहे माहितीये का, हे सगळं आपल्या ना शरीराला लागतं, लक्षात ठेव.
आणि आपल्या शरीरापेक्षा महत्वाचं काय नाही.
हा, महत्वाचं काही नाही. आणि माझ्याकडे ना प्रत्येक रविवारी हे सगळं असतंच. मी हे सगळं तुला जेव्हा हवंय ना तेव्हा तू सांग, मी तुला डबा पाठवेन.
माझं टेन्शन असतं.
हे 5 मिनिटं पण नाही लागणार आहेत, समजलं काय?
<laughs> मला मला करायची खूप इच्छा असते नवीन नवीन पदार्थ, पण टेन्शन येते की अरे हे केल्यानंतर ही भांडी एवढी पडणार, मग माझं काम एक तर माझं काम मलाच करायचं आहे, त्यात जबाबदारी, असं म्हटलं टेन्शन येतं.
बरोबर. हा, बरोबर बरोबर.
म्हटलं मी कधी करू हे सगळं, असं होतं माझं.
जबाबदारी आहे, बरोबर बरोबर. मी असं बनवायला लागली ना आणि आमचे हे पृथ्वी जर असेल ना तर ते खायला लागले ना की मला म्हणजे बरं वाटतंय, म्हणजे छान वाटते, एकदम बरं वाटतंय.
तेच की केलं आणि मनसोक्त खाल्लं ना तर ते छान वाटतंय.
हा, हो. म्हणजे पृथ्वी तरी एकदम सॉलिड खात असतो तो, त्याला खूप आवडतो. तो म्हणतो मम्मी मी तुझ्यामुळे ना मी बाहेरचं अजिबातच खात नाही.
बेस्ट आहे ना.
हा, आणि आम्ही मोस्टली ना बाहेर काही खात नाही, एवढा तर फिरतो ना तर काही आम्ही बाहेर खात नाही.
हा. एवढं भारी वाटतं ना ते जेवण.
आता ऑलमोस्ट माझं सगळं झालेलं आहे आता मी
झालेलं आहे म्हणजे बरंच केलेलं आहे तुम्ही.
नाही, मी ताटं करते आता सगळ्यांची, म्हणजे व्हेज नॉन व्हेज सगळं ताटं करते आता मी.
दातांना धार काढून बसले. एवढं छान जेवणाचा प्रकार बघितले. मला मी आधीच म्हटलेलं त्यांना, तुम्ही जास्त दगदग करून घेऊ नका. त्यांचं 3-4 दिवस नाही, अगोदरपासून चाललेलं जेवायला ये जेवायला ये. सोमवारी म्हटलं ठीक आहे येते मी, पण आधीच म्हटलेलं की करू नका. तरी इतकं पदार्थ करून ठेवत, मी एवढे करायला मला दिवस लागला असता बरोबर. पण कसलेल्या माणसाला तेवढं टेन्शन नाही करता. मी काय मदत करू?
हो.
आपला कांदा लसूण ना, वास पण मस्त यायला लागलाय.
हा, कांदा लसूण. पण कांदा नाही घातलेला. कांदा जर घालायचा असतो ना तर तो कांदा आपण कापून तो उन्हामध्ये वाळवा लागतो, असा असा कुरकुरीत झाला पाहिजे, तेव्हा चटणीमध्ये घालायचा असतो.
हां, वाळून. हां,
बायका काय करतात, कांदा तव्यामध्ये भाजतात जसं आपण भाजीला करतो आणि घालतात, मग चटणी आंबते आपली.
पण माझी मम्मी करते ना कांदा असा परतून वगैरे ना, तो मिक्सरला, पण पाणी लागू नाही देत, पण तो टिकतो.
लावायचं नाही. हा, पण नाही नाही, मग तो हवाबंद चांगला ठेवला ना तर टिकतो.
हां हां, नाही ते डब्यामध्ये हे करून ठेवतो.
पण शक्यतो तो कसा होतो, आंबतो मसाला, तो खराब होतो.
हां
आता ह्याच्यामध्ये ना मी तो कांदा बिंदा जे आहे ना ते सगळं असं म्हणजे जे प्रॉपर आहे तसं केलेलं आहे, समजलं ना?
हां,
त्याच्यामुळे ह्याचा कलर आणि ह्याचा वास बघ किती सुंदर आहे.
वास मस्त आणि मसाल्यावरतीच आहे सगळं.
हो, नाही, घरचा मसाला चांगला असेल ना तर स्वयंपाक आपला कुठलाही चांगला होतो.
कुठले
म्हणजे मी हे जे मसाले आहेत ना खूप विकले, म्हणजे माझे पार्सल पुण्याला वगैरे गेले.
मी आता मध्ये नाही, मसाला चांगला पाहिजे, कारण मध्ये लॉकडाऊनमध्ये ना मला गावाकडून आला नाही ना, विकत घेतलेला.
हो, हा, बरोबर.
ते असं नको हाताला ती हे असते ना, कलर लागत होता.
नाही, माझ्याकडून भरपूर जणांनी ना मसाला हा विकत घेतला. कांजूरमध्ये पण घेतला, मुलुंड ठाण्यामध्ये पण घेतला. म्हणजे मी सगळे 1-1 किलोचे पॅकेट बनवून ना सगळ्यांना दिले.
पॅकेट बस.
म्हणजे आरामात कुणाला पाय सोडत असतो काय वगैरे असं सगळं होऊ शकतं.
कुठे बसू मी? बसा कुठे पण.
कुठे पण बसा, सगळं सेमच आहे.
अरे तू इकडे बाळा, तुम्ही आणि विनू तिकडे बसा, मी आणि ही इकडे बसते.
आरवचं ताट मी आणते. हा,
ये.
पण छान वाटत, ताट बघून मस्त वाटलं मला.
म्हटलं इथे थंडी वाजल्यावर असं होतंय कसं कर.
इकडे असतो नाश्ता
हा जोक भारी होता.
नाही नाही
आता ते असू दे.
नाही नाही नाही, असं नाही.
विनू असा उभा आहे का नाही, पॅनल्टी कॉर्नर मारणार असं उभं राहत नाही.
आणि येते आता लाल
तरी एखाद्या स्पोर्ट मध्ये असं जिंकला.
हा, मग काय भाषण.
हा, आणि लागली जिजूंना पण दे जर.
एक स्पीच व्हायला पाहिजे.
हा, एक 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 स्पीच व्हायला पाहिजे.
हा, त्या जिजूंना पण दे.
सेम.
आता उठायचं,
हा, सेम अष्टगंध कर.
बसूनच काय होतंय का बघ.
तर आभारी.
टी शर्ट वर करणार होतो.
आणि त्या आरवला, आरव आरव उठ बाळा तू तिथे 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 जा.
अरे बाप रे,
हा, आणि त्याला अष्टगंध लाव, त्याला अष्टगंध.
हा, तू आता
हा, आणि त्याला गिफ्ट दे.
हे घे आमच्याकडे.
thank you.
हा हा, आता ताईला गिफ्ट, पहिला केक कापूया आणि मग त्या दोघींचे.
अरे बापरे,
थांब देते.
नाही, मी अजिबात जरासं पण खाऊ पण शकत नाही, प्रयत्न पण करणार नाही.
माझं पण जागा नाहीये.
नाही, एवढंच रिकामी, एक टोक तर रिकामी ठेवायचं.
जबरदस्ती पण काही जाणार नाहीये मला.
हो, तू धनश्रीचंच राहिलं.
नाही, जेवण भारीच झालेलं.
जे इथपर्यंत आलंय ते ढेकर द्यायला पण मला जमना झालंय.
ढेकर आला तरी ते कोंबडे वडे असं म्हणतात.
हा, तिथे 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 जागा नसली तुम्ही.
मी करते
ए, बस ए बाई, मला भ्या वाटायला.
एक मिनिट, एक मिनिट पृथ्वी, आपलं पण मोबाईल कुठे गेला मोबाईल?
इकडेच आहे बा. हे आरू, ते बंद कर.
अरे इकडे.
बंद कर नाही तर गिफ्ट काढून देतात तू.
अरे इकडे ये.
आडवा जातो.
माझा आवाज.
मस्त घडलंय यांनी.
जीजू, जीजू, तो मास्क खाली काढू शकतो आपण.
आता आज उपयोग कळाला.
नाही, कधी कधी जास्त जेवण झालं की नाही तरी चक्कर येते माहितीये मला. तसं होतं, मला तसं होतं.
मला वाटायलंय तसंच.
मी एकदा
काहीतरी म्हणा की.
Congratulation and celebration.
1 lakh subscriber पूर्ण झाल्यानंतर आम्ही हा केक कापलेला आहे.
जीजू लांबच.
नाही, नाही खाऊ शकत खरंच.
चला गेलो तुम्ही.
छोटंसं गिफ्ट तुमच्या दोघांना. होय, हे परत हवा आमासने नको का? द्या. खायचं काय नाही नव्हे, खायचं असेल तर अजिबात नको.
Thank you.
सगळं सेम झालं.
नाही, तुम्ही लोक पहिल्यांदा आला ना, कोल्हापूरचे आहात ना, असं काय आहे म्हणजे असं नाही करायचं.
आजकाल रस्त्यात हिला हिचं राहू दे, मला सुद्धा ओळखतात माहिती.
हा.
ये नक्की फोन करा तिला. एक खूप झालाय हा, खूप केलाय तुम्ही.
आणि ही तुला आणि ओटी.
काय गरज आहे का? झाले ना एकदा, आता परत परत काय?
असं नाही, जे काय आहे ते छोटं छोटंसं केलेलं आहे, समजून घ्या, ठीक आहे?
छोटं छोटं, मी छोटं छोटं म्हटल्यावर मोठं काय, मी तर घाबरेनच. चला, आता आम्ही निघालो आहोत आणि मेन म्हणजे मनीषा ताईंनी थोडं थोडं म्हणता म्हणता प्रचंड असं जेव घातले आणि त्यामुळे ह्यांना उठता येत नाही, विनूला चालता येत नाही, राजीला बसता येत नाहीये.
भरपूर केलं.
तर खूप सुंदर असं जेवणाचं त्यांनी मस्त ताट आणि जेवण पण खूप सुंदर केलं होतं, खूप छान. आणि सगळे पदार्थ जे मी दाखवले ते त्यांच्या चॅनलवरती असतातच. तुम्हाला कोणतेही कोल्हापुरी पदार्थ मेन म्हणजे तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता. मी हवं तर लिंक देईनच चॅनलची खाली. तर thank you खूप छान पाहुणचार केलाय आणि मेन म्हणजे पृथ्वी एलिजिबल आहे.
हा, यंदा कर्तव्य आहे.
यंदा कर्तव्य आहे. चला, आम्ही निघतो आता.
हो, तुम्ही सगळे आल्याबद्दल म्हणजे खूप चांगलं वाटलं, खूप छान वाटलं आणि आपले कोल्हापूरचे लोक भेटल्यानंतर खूप मजा येते.
हो, आणि खूप मजा पण केली.
आणि जेव्हा ही मला बोलली ना तुम्ही दोघं पण येणार आहे, म्हटलं अरे त्यांना पण घेऊन ये, खूप चांगलं वाटेल म्हणजे. आणि कधी आलाच ना तर आवर्जून इकडे या
मजा पण केली.
आराव
म्हणजे.
आता येणारच.
समजलं ना?
निघूया.
आणि अशीच कॉमेडी तुम्ही पण करत राहा, चांगलं वाटतंय.
नाही, ऍक्च्युअल
आम्हाला हसण्यासाठी खूप मोठा मोका मिळतोय माहितीये.
अच्छा,
काय आता?
काय घरी जाऊया की काय दुसऱ्या राऊंडला बसायचं की?
चला.
चला.
चल.